आज आपण या शेतकऱ्याने डाळिंब या बागेला आपलं केरन टेक्नॉलॉजीचं स्टिकॉन, बॉस, बॉप, रॅफिडॉन वापरलेलं आहे आणि त्या शेतकरी मित्रांचा आपण मनोगत इथे व्यक्त करून घेऊ. सर नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव प्रकाश कारभारी पगार, राहणार कुंटेवाडी, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
Mobile number?
8080921027.
बरं, तुम्ही केरन टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे तुम्हाला या बागेमध्ये काय अनुभव आला सर?
अनुभव अतिशय ग्रोथ आहे झाडाची. फुलकळी म्हणजे नर त्या ठिकाणी मादी कळी जास्त निघते. आणि आपला बाग फक्त आता 45 दिवसात झालेला आहे.
45 दिवसाचा बाग आहे.
दरवर्षाच्या अनुभवाप्रमाणे यंदा केरन टेक्नॉलॉजी वापरण्यामुळे भरपूर असा फायदा होत आहे.
सर्व रासायनिक खतं, शेणखत वगैरे सर्व ॲपटेक होत आहे.
हो.
पांढरी मुळी चांगली सेट झाली आणि परत मादी कळी भरपूर आहे झाडावरती.
जबरदस्त पांढरीमुळे आहे. भरपूर आहे, भरपूर. नर कळीचे प्रमाण फक्त 5% आहे.
बरं, तुम्ही केरन टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे तुम्ही समाधानी आहेत का?
एकदम समाधानी आहोत.
बरं, इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगणार केरन टेक्नॉलॉजीबद्दल?
एकच सांगणं आहे, वापरावं असं. केरन टेक्नॉलॉजी अतिशय चांगली कंपनीचं उत्पादन आहे ते.
नमस्कार सर.
नमस्कार.